नमस्कार मंडळी, तर आम्ही आलो आहोत इथे बी रघुनाथला. आज रांगोळीची ऑर्डर आहे, पण आज आमचा मैत्री ग्रुप नांदेडला आमचा प्रोग्राम आहे बेबी शॉवरचा, पण तरीही आज सकाळी आम्ही 9:30 वाजलेले आहेत. 9:30 वाजता येऊन बी रघुनाथला रांगोळी काढणार आहोत आणि त्यानंतर घरी जाऊन ताई स्वयंपाक करणार आहेत. मस्त आम्ही नाश्ता करून निघणार आहोत.
पराठा खाणार आहोत आम्ही.
<laughs> आम्ही निघणार आहोत नांदेडला. तर चला मग, रांगोळी बघायची तुम्हाला. आज पूर्ण ब्लॉग करणार आहे आम्ही रांगोळीचा. मागच्या ब्लॉगमध्ये मी टाकलं नाही, कारण माझ्या फोनमध्ये चार्जिंग नव्हती. आज पूर्ण तयारीने आलेली आहे. छान व्हिडिओ करणार आहे, छान दाखवणार आहे तुम्हाला. तर चला मग.
तुझा क्लास चालू पहिल्या दिवशी.
इथे झाला आहे माझा क्लास सुरू.
ही काढणार आहोत आम्ही रांगोळी.
आणि ही काढणार आहोत आम्ही रांगोळी. इथे ताई आखून घेत आहेत सगळ्यात आधी, तोपर्यंत मी काढते मस्त आमची रांगोळी.
हा लोगो काढलाय त्यांनी.
कोणता? आणि यानंतर आम्ही आमची रांगोळीला सुरुवात केलेली आहे. दोघींनाही थोडी गडबडच होती, कारण आम्हाला नांदेडलाही जायचं होतं. तिथे बेबी शॉवरचा कार्यक्रम होता, तुम्हाला सांगितलं तसं. आणि त्यानंतर रांगोळी काढल्यानंतर आम्हाला घरी जाऊन नाश्ता करायचा होता, कारण नाश्ता न करता आम्ही इथे रांगोळीच्या ऑर्डरला आलेलो होतो. आम्हाला माहीत होतं गडबड होणार आहे, त्यामुळे आधी रांगोळी काढली आणि त्यानंतर नाश्ता करायला आलो. तर तुम्ही बघू शकता, इतकी सुंदर अशी रांगोळी आम्ही काढलेली आहे. हा वेल, ही रांगोळी आणि पलीकडच्या साईडलाही आम्ही रांगोळी आणि वेल काढला.
खूप कडक ऊन होतं. तेवढ्या उन्हामध्ये आम्ही रांगोळी काढली, कारण
अशी खूप कडक, तिकडून येऊन शक्य नव्हतं रांगोळी काढणं, म्हणून नांदेडला जाण्याच्या अगोदरच आम्ही रांगोळी काढली आणि आमच्या घरी निघालो आहोत. कधी कधी असंही होतं बघा, एका ठिकाणीच दोन प्रोग्राम असतात किंवा एकाच दिवशी दोन प्रोग्राम असतात, म्हणून हा सकाळचाच प्रोग्राम होता आणि सकाळचीच रांगोळी होती. तसंच आम्ही सकाळीच येऊन मग तिकडे जाण्याच्या अगोदर रांगोळी काढली आणि आम्ही आमच्या प्रोग्रामला निघालो. तर घरी येऊन नाश्ता केला आणि आम्ही सगळ्याजणी निघालो आहोत नांदेड येथे बेबी शॉवरच्या कार्यक्रमाला. छान असा प्रवासाचा आनंद घेत, गाणे ऐकत, गाणे म्हणत आणि गप्पा करत आम्ही निघालो आहोत नांदेडला. आणि असं आम्ही निघालो आहोत नांदेड येथे. तर तुम्ही बघू शकता आमच्या दोघींचेही चेहरे किती सुकलेले आहेत, कारण आम्ही नाश्ता गाडीमध्येच घेतला, गाडीमध्येच नाश्ता केला. तसंही कितीही थकवा आला तरी स्टेजवर गेल्यानंतर थकवा गायब होतो. आणि असं करत आम्ही पोचलो आहोत नांदेड येथे. नांदेडला आम्ही रूममध्ये आलोत मस्त तयार होण्यासाठी आणि छान तयार होऊन मस्त परत त्याच एनर्जीने प्रोग्राम करणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी तयारीही झालेली आहे. छान जिचं डोहाळे जेवण आहे तिचं फोटोशूट इथे चालू आहे आणि फोटोशूट चालू असताना आम्ही इथे अँकरिंग करायला
इतका आनंद मोठा नसतो.
आणि आई बाबा होण्या इतकं सुख महान नाहीये आणि हे सुख गीतांजलीच्या वाट्याला आलेलं आहे आणि
प्रॉपर्टीची बॅग काढली, स्टँडी उभी केली. जसं साऊंड चेक करणं, प्रॉपर्टी मांडणं, स्टँडी उभी करणं, हे सगळं आम्ही केलं. आणि त्यानंतर आम्ही आमच्या कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. ही आहे जिचं डोहाळे जेवण आहे तीही आलेली आहे. छान तिचंही welcome केलं आणि त्यानंतर आम्ही आमच्या प्रोग्रामला सुरुवात केलेली आहे. इथे काही गेम घेणार आहोत आम्ही. गेमचा डोहाळा इथे तुम्ही बघू शकता किती छान असं रुखवत मांडलेलं आहे. छान रंगीबेरंगी साड्या, चिप्स, कुरकुरे, छोटा पाहुणा येणार, परत ही जी बाहुली आहे तिचं डोहाळे जेवण, मी बाबा होणार, परत ही चॉकलेट्सची बाहुली मस्त असं तिचा चॉकलेटचा ड्रेस आहे, मिठाई, ड्रायफ्रूट्स, परत लोणचं, चटण्या, वाव इतकं भारी की नाही. पेढा, डोहाळे जेवण, वा बर्फी, पेढा की बर्फी येणार असं ते आहे. आणि यानंतर इतकं छान छान रुखवत बघून सगळ्यांच्याच आवडीच्या वस्तू होत्या आणि तिलाही त्याचे डोहाळे लागलेच असणार आहे.
जन्म घेतलाय. एकदा गीतांजलीच्या बाबांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे कौतिकवार साहेबांसाठी.
तर असं करत आम्ही आमच्या कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे.
मंडळी, आपल्या लाडक्या लेकीसाठी कौतिकवार परिवाराने गुंडाळे परिवार आपल्या लेकीचं सासर म्हणून निवडला. गुंडाळे परिवाराचे लाडके सुपुत्र राजबिंडे राजपुत्र चिरा
विना आज नवा काढिला, आज नवा काढिला.
आणि भक्ती त्यांना मिळते हे छानसं बक्षीस. हिला झाले तर महिने चार ग, कोणाच्या केसात माळेला हार ग, तुझा गजरा आम्हाला दाखव ग. ओरिजिनल फुलांचा गजरा कौतिकवार आणि वहिनीची बहीण आहे. ओके, एकदा स्वातीताईंसाठी जोरदार टाळ्या.
अरे काना अरे कृष्णा नको वाजवू बासरी, मला जायचं मथुरी बाजारी. दही दूध शिंक्यावरी तुझी नजर त्याच्यावरी, शिंके फोडणी मडके तोडणी आणशील दारात, आणशील दारात, तुला लाडान सांगते गोडीन मारीन गालात. अरे काना अरे कृष्णा.
आमचे लेकरं मोठे मोठे आहेत, त्यामुळे गीतांजलीला आई होण्यासाठी आशीर्वाद देतो आणि अक्षय भैयाचं.
आणि अशा पद्धतीने आम्ही आमचा कार्यक्रम संपवलेला आहे. कार्यक्रम संपल्यानंतर आम्हीही भोजनाचा आस्वाद घेतला, मस्त भोजन केलं आणि त्यानंतर परत आम्ही हॉलकडे आलो. हॉलमध्ये आमच्या बॅग होत्या प्रॉपर्टीच्या, आमच्या सगळ्या अशा बॅग वगैरे घेतल्या आणि परत सगळ्यांनी आमच्यावर कौतुकाचा वर्षाव केला, कारण स्टेजच्या खाली उतरलं की एकदम सेलिब्रिटीसारखं फील होतं. सगळेजण सेल्फी घेतात, कार्ड मागतात, कौतुक करतात, छान वाटतं. आणि परत आम्ही येत आहोत आपल्या परभणीला, छान परत गाण्यांचा, निसर्गाचा आनंद घेत. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर असे ढग आहेत. आणि येताना ही छान अशी नदी लागलेली आहे, नदीलाही भरपूर असं पाणी होतं. तुम्ही बघा नदीलाही पाणी आणि ढग, वाव, मला खूपच छान वाटलं. लगेच मग काय, असं काही छान वाटलं की लगेच फोन काढायचा आणि व्हिडिओ करायचा, हाच माझा छंद. लगेच मी सुरू झाले हे व्हिडिओ करण्यासाठी. बघू शकता पुलावरून खाली पाणी दिसत आहे आणि त्याच वर असे ढग सुंदर सुंदर.
तर अशा पद्धतीने आजचा ब्लॉग
इथेच थांबवते. धन्यवाद, thank you तुम्ही पूर्ण व्लॉग बघितल्याबद्दल. व्लॉग कसा वाटला, कार्यक्रम कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचे, लाईक करायचे, शेअर करायचे आणि सबस्क्राईब करायला विसरायचं.